रोल्स रॉयल गाडीमध्ये सध्या तुम्ही दोघांना पाहताय. येल्लो आर्मी मध्ये Krishna Satpute, टेनिस cricket चा खऱ्या अर्थानं बादशाह आणि टेनिस cricket चा देव Krishna Satpute. त्या दुसऱ्या साईडला लालबागचा आमचा मुंबईचा लाडका प्रतीक कदम. Welcome, दोघांचं स्वागत आहे खऱ्या अर्थानं नवी मुंबईच्या नगरीमध्ये, या भूमिपुत्रामध्ये तुमच्या दोघांचं, ऑल इंडिया आयकॉन, तुम्हा दोघांचं मनापासून अधिक स्वागत आहे. सुरेश नारायण सफका माझ्यासोबत जोडला, वेदांत इलेव्हनचा कॅप्टन आहे. दुसऱ्या साईडला खऱ्या अर्थानं कॅप्टन आपण पाहिलं तर Krishna Satpute सर. मॅचला मजा येणार आहे. टॉस नशिबाचा असला तरी मॅच मेहनतीने जिंकायचे. Let see toss कोणाच्या खात्यामध्ये जातोय. पहिला मॅचचा टॉस आपण करूया. टॉस कोण मागणार आहे? येस, कृष्णा सरांनी खऱ्या अर्थानं वेदांत इलेव्हनला मान दिला, कॅप्टनला. छापानी काटा हा टॉस आहे. पहिला टॉस होतो या स्पर्धेचा. Spin the coin, head it is a call. Vedant 11 toss जिंकलेला आहे. मी मगाशीच बोललो की टॉस नशिबाने जिंकायचा, मॅच मेहनतीने जिंकायचे. मॅच मध्ये नशीब वगैरे काय नसतं, सगळा मेहनतीचा खेळ आहे. टॉस जिंकलास, पहिला निर्णय, समोरची टीम संपूर्ण तुला पाठ आहे. पहिला निर्णय काय टॉस जिंकल्यानंतर?
आम्ही क्षेत्ररक्षण घेऊ, कारण की टॉसचा आमचा पहिला प्रश्नच होता, कारण की आम्ही टॉस जिंकलो तर क्षेत्ररक्षणच घेणार होतो.
कालची रात्र तळमळत गेले की का आजचा दिवस कसा जातो आणि आजच्या दिवसामध्ये पहिल्या मॅच मध्ये कसा परफॉर्मन्स होतो यासाठी कालची रात्र तळमळत गेले का?
नाही, नक्कीच गेले. काल रात्री 12 वाजेपर्यंत इथेच होतो, कारण की ग्राउंडचं सगळी व्यवस्था करायची होती, त्याच्यामुळे सगळे आम्ही प्लेअर इथेच होतो अर्धे तरी.
कृष्णा दादा, तुझ्याकडे येतो. सर्वात पहिल्यांदा नवी मुंबईच्या नगरीमध्ये भूमिपुत्र मैदानामध्ये तुमचं मनापासून अधिक स्वागत आहे. सगळे चाहते आज तयार आहेत. कालपासून फोनवरती फोन येत आहेत की Krishna Satpute सर कधी दाखल होणार आहेत. आणि जशी आज गुड न्यूज आम्हाला भेटली की Krishna Satpute सर हे नवी मुंबईमध्ये दाखल झालेत, चाहते हळूहळू येत आहेत. काहींनी सुट्ट्या घेतल्यात, काहींनी बंक मारलेत कॉलेजला, पण तुझी स्पर्धा, तुझी मॅच बघायला प्रत्येक जणाला कसं वाटतं या स्पर्धेला येऊन आणि रोल्स रॉयल गाडीमधून एंट्री?
खूप आनंद वाटतोय. प्रथम मी Mahabaleshwar Champion League जे आयोजक आहेत त्यांचं मनापासून आभार आहे. काहीतरी आज नवीन बघायला भेटलं, कारण एवढ्या 20-22 वर्षाच्या करिअरमध्ये अशी ग्रँड एंट्री कधी केली नव्हती, पण आज ती स्वप्न पूर्ण झालं. मनापासून आभार आहे आयोजकांचा आणि आमच्या संघ मालकांचा देखील मी आभारी आहे. त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या टीममध्ये मला आयकॉन म्हणून बोलवलं आणि 50-50 चाललं होतं, परंतु ही भूमिपुत्र मैदान माझ्यासाठी खूप लकी आहे आणि नवी मुंबईमध्ये खूप सारे प्रेक्षक माझे वाट पाहत असतात, खूप चाहता वर्ग मोठा आहे, तर त्यांच्यासाठी येणं गरजेचं होतं. तर आज मी इथं आलो आहे. बघूया आता या टुर्नामेंट जी आहे Mahabaleshwar Champion League, या टुर्नामेंटसाठी देखील माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
जेवढे बी संघ मालक, खेळाडू सहभागी झाले त्यांना देखील माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much. मित्रांनो, एका साईडला वेदांत 11, दुसऱ्या साईडला श्री चवणेश्वर 11 आहे. एका साईडला प्रतीक कदम आहे, दुसऱ्या साईडला Krishna Satpute आहे. टॉस जिंकला वेदांत 11 आणि सांगितलं पहिल्यांदा करतो गोलंदाजी. कृष्णा सातपुतेची टीम मध्ये श्री चवणेश्वर करेल पहिल्यांदा बॅटिंग. हे मैदान कृष्णा सातपुतेने गाजवलं होतं, पण वेदांत 11 ने सांगितलंय आम्ही देखील स्वप्न बघून आलोय. मॅच मजा येईल, आग दोन्ही साईडला लागणार आहे. एकीकडे शेर तर दुसऱ्या साईडला सव्वा शेर आहे. कुठेही जाऊ नका, काम धंदा व्यवसाय सोडा बाजूला, 3 दिवस आमच्या सोबत जोडा. निहाल ग्रुप घेऊन आलोय महाबळेश्वर चॅम्पियन लीग 2024. लगेचच भेटूयात.